गणित दिलेलं आहे, एका व्यक्तीला एक काम करण्यासाठी वीस दिवस लागतात, दुसऱ्याला तेच काम करण्यासाठी तीस दिवस लागतात, तर दोघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील असा प्रश्न आहे. बरं, सोपं गणित आहे, काही नाही ए, पण याच्यामध्ये मी भरपूर गोष्टी तुमच्या क्लिअर करायचा प्रयत्न करेल. एक काम वीस दिवसात करतो, बी तेच काम तीस दिवसात करतो, दोघे मिळून ते काम किती दिवसात करतील? आता तुम्हाला माहिती आहे छाटछूट पद्धत एक छेद वीस आणि एक छेद तीस हे लहान लेकरांनी पाठ करून ठेवलं आहे, त्याच्यामध्ये काही अर्थ नाही आहे. तुम्हाला सांगतो ही पद्धती तुम्हाला घातक ठरणार आहे. दोन चार प्रकार, दोन तीन प्रकार केले की तुमचं ही पद्धत कुठेच चालणार नाही. त्याच्यामुळं एल सी एम पद्धत जी आहे ती आता शिकून घ्या, कारण की तुम्हाला खूप जास्त गरजेचं आहे. एल सी एम पद्धतीमध्ये असं काही गरजेचं नाही की तुम्हाला परफेक्ट इथे एल सी एम म्हणजे लसावीच यावा असं काही गरजेचं नाही आहे. ठीक आहे, तर तुम्ही कुठलीही एक संख्या घेऊ शकतो जी यांच्या पाड्यात येणार आहे. लसावी का घेतो? कारण की लसावी ही सगळ्यात पहिली येणारी संख्या असते आणि त्यांचा त्याने तुमचा गुणाकार भागाकार एकदम सहजतेने सोडू शकतो. बघ काय गणित दिलेलं आहे की हा किती तासात काम कर दिवसात काम करत आहे ते. एखादं काम आहे जो वीस दिवसात करतोय, हा तीस दिवसात करतोय. आपण मानायचं की ते काम लसावी घ्यायचा यांचा लसावी किती आहे साठ. तुम्ही एकशे वीस जरी घेतला गणितामध्ये तो लसावी नसेल, पण तुम्ही त्याला घेऊ शकता. गणिताचं उत्तर चेंज नाही होणार. साठ काम, कोणतं काम तर पूर्ण काम. कोणतं पूर्ण काम की मी इथं मानू शकतो की त्यांना साठ झाडं कापायची आहे, साठ खुर्च्या बनवायच्या आहे, साठ टेबल बनवायचे आहेत, साठ खंदकं खोंदायची आहेत, काही पण काम असू शकतं. मी मानलं की साठ खुर्च्या बनवायच्या आहेत त्याला. ठीक आहे, मग ह्याने केल्या वीस दिवसामध्ये, वीस दिवसात ह्याने साठ खुर्च्या बनवल्या एक आणि मग ह्या प्रत्येक दिवशी किती खुर्च्या बनवत असेल तर साठ भागीला वीस, साठ भागीला वीस किती खुर्च्या बनवेल, साठ भागीला वीस म्हणजेच किती, तीन खुर्ची प्रत्येक दिवशी बनेल. खुर्ची प्रत्येक दिवशी प्रत्येक दिवशी बनेल. ही काय झाली यांच्या क्षमता, इफिशियन्सी म्हणतात त्याला. ठीक आहे, ह्याची इफिशियन्सी, ह्याची क्षमता झाली तीन खुर्च्या बनवायच्या. बी काय करत आहे, साठच खुर्च्या बनवत आहे, तेच काम आहे, तेच काम आहे, म्हणजे साठच खुर्च्या बनवायचं काम आहे. बी करतोय पण साठ तीस दिवसामध्ये. मग जर साठ खुर्च्या बनवायचं काम बीला तीस दिवसात करतोय तर बी प्रत्येक दिवशी किती खुर्च्या बनवणार आहे, साठ भागीला तीस, मग किती येईल, दोन खुर्च्या प्रत्येक दिवशी कोण बनवणार आहे तर बी बनवणार आहे. समजा आता दोघे मिळून दिलेलं आहे, दोघे मिळून ए व बी मिळून, आता ते काम ए जर एक दिवस काम केलं आणि बीने पण सोबत काम केलं तर ह्याने तीन खुर्च्या बनवल्या एका दिवसात, ह्याने दोन खुर्च्या बनवल्या, दोघांनी मिळून एका दिवसामध्ये किती खुर्च्या बनवल्या, पाच खुर्च्या बनवल्या. किती, एका दिवसात. ठीक आहे, मग आता त्यांना काय करायचं आहे, तेच काम करायचं आहे, तेच काम. आता इथं दिलं असतं दीडपट काम करा तर वन पॉईंट फायने गुणलं असतं, अडीच पट, दुप्पट, दोनने गुणलं असतं. ठीक आहे, पण तेच काम करायचं आहे, म्हणजे यांना पण साठच खुर्च्या बनवायच्या आहेत, साठ खुर्च्या. मग ए आणि बी मिळून किती दिवसात, एका दिवसात जर पाच खुर्च्या बनवत आहेत तर साठ खुर्च्या बनवायला साठ भागीला पाच म्हणजेच किती, बारा दिवस लागत असतील, बारा दिवस लागतील. ऑप्शन क्रमांक दोन हे तुमचं उत्तर असेल, ऑप्शन क्रमांक दोन. ठीक आहे. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील तर तुम्ही मला बिंदास ह्या टेलिग्राम ग्रुपवरती प्रश्न पाठवू शकता. आपण नाम मात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. मंथली मेंबरशिपमध्ये काय आहे बघा, तुम्ही बेनिफिट काय, अनलिमिटेड टाईम कोणताही व्हिडिओ कितीही वेळेस बघू शकता. आणि दुसरं बेनिफिट काय की तुम्ही माझा पूर्णच्या पूर्ण कोर्स एकाच महिन्यात पूर्ण व्हिडिओ बघूनसुद्धा व्हिडिओज संपवू शकता. आणि त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज मी ॲड केलेले आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.